जय महाराष्ट्र मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कसा मिळवायचा आणि त्यासाठी पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा ह्याच्याबाबत सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा. अप्लाय कसं करायचं ह्याच्या अगोदर पहिला आपण हे समजून घेऊया की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ कोणाला मिळू शकतो. तर यासाठी पहिले अट आहे ते म्हणजे महिला असणे अनिवार्य आहे आणि तुमचं वय अठरापेक्षा जास्त असणे गरजेचं आहे. संबंधित जी महिला आहे त्या महिलेकडे गॅस कनेक्शन हे नको पाहिजे, म्हणजेच तुमच्याकडे गॅस कनेक्शन नसावे आणि तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर बी पी एल कुटुंबातील तुम्ही व्यक्ती असावं, म्हणजेच बिलो पॉवर्टी लाईनमधलंच तुम्ही पाहिजे आहात. याचा अर्थ की लाभ घेणारी महिला ही दारिद्र्य रेषेखालची असावी. आता दारिद्र्य रेषेखालील तुमचं जर रेशन कार्ड असेल तर भारत गॅस असू द्या किंवा इंडियन गॅस किंवा एच पी गॅस ह्यापैकी एक तुम्हाला पर्याय तिथं निवडावा लागणार आहे. याच्यानंतर या योजनेसाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे काय आहेत तर पहिला रेशन कार्ड, त्यानंतर जात प्रमाणपत्र, एक मोबाईल नंबर, उत्पन्नाचा दाखला, एक पासपोर्ट साईजचा फोटो. आता हा जो उत्पन्नाचा दाखला, ह्या उत्पन्नाच्या दाखल्यावरती तुमचा पत्त्याचा पुरावा म्हणजे तुमचा रहिवासी पुरावा तिथे असणे गरजेचं आहे. तर चला आपण डायरेक्टली हे पाहूयात की या उज्ज्वला गॅस योजनेसाठी आपण ऑनलाईन अप्लाय कसं करायचं. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरती येणार आहात. इथं वेबसाईटवरती आल्यानंतर इथं apply for P M U Y connection हे जे ऑप्शन आहे किंवा हे गॅस सिलेंडर आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुमचं जे पण गॅस कनेक्शन आहे ते कोणतं आहे, म्हणजेच तुम्हाला कोणतं गॅस कनेक्शन हवं आहे त्यासाठी तुम्हाला एक चूज करायचं आहे. म्हणजेच एच पी जर इथं घेतला तर क्लिक करायचं त्यावरती आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर अशी सगळी माहिती येणार आहे. इथं तुम्ही झूम करून पाहू शकता तुमचं कनेक्शन कसं आहे, रेग्युलर आहे की उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन आहे. म्हणजेच इथं तुम्हाला उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि यानंतर इथं स्क्वेअर बॉक्सवरती पण क्लिक करायचं आहे आणि याच्यानंतर तुम्हाला इथं सर्च डिस्ट्रीब्युटर आहे ह्यावरती तुम्हाला बघायचं आहे तुमच्या ठिकाणी तुमचं जे कोण एरिया आहे त्या एरियामध्ये डिस्ट्रीब्युटर कोण आहे ते तुम्ही डायरेक्टली त्यांचं नाव टाकून इथं सर्च करू शकता किंवा जर नाव माहीत नसेल तर इथं लोकेशन वाईज आहे ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचा जो काय स्टेट आहे म्हणजेच महाराष्ट्र निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा जिल्हा जो आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं सगळी माहिती आहे बघा. तुमचा जो जिल्हा आहे त्याच्यानुसार बघायचं आहे, त्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कोण आहे, त्याचा ॲड्रेस कुठला आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला ह्याचा लाभ घ्यायचा आहे. आता ही सगळी माहिती सिलेक्ट करून झाल्यानंतर आपणाला इथं नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर आपणाला इथं के वाय सी करायचे आहे. आता ही के वाय सी करण्यासाठी पहिला इथं स्क्वेअर बॉक्स आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि दुसरं जे टिक आहे यामध्ये तुम्ही आधार कार्डवरती जो ॲड्रेस आहे त्याच आधार कार्डवरती राहत असाल तर तुम्हाला इथं ही सगळी माहिती बघा, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता आधार कार्ड सेम असेल तर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि जो तुमचा लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याचं इथं जे काय आधार नंबर आहे ते आधार नंबर इथं टाकून घ्यायचं आहे आणि आधार नंबर टाकून झाल्यानंतर click generate V I D हा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचा आहे आणि याच्यानंतर तुम्हाला इथं जनरेट ओ टी पी जाणार आहे, म्हणजेच ओ टी पी इथं जाणार आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाणार आहे आणि कॅप्चा तुम्हाला टाकणं गरजेचं आहे, कॅप्चा टाकून घ्या आणि याच्यानंतर हे सगळी माहिती अशा प्रकारे तुम्हाला इथं येणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं इथं फुल नेम जे आहे ते फुल नेम तुम्हाला इथं टाकायचं आहे. आधार कार्डवरती जसं आहे तसंच इथं फुल नेम तुम्हाला इथं टाकायचं आहे. फुल नेम टाकताना इथं तुम्हाला मिसेस किंवा मिस्टर आहे ते मिसेस तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. हे व्यवस्थित काळजीपूर्वक करा. यानंतर तुमची जी काय कास्ट आहे ते कास्ट चूज करायचे आहे. कास्ट झाल्यानंतर तुमचं जे रेशन कार्ड आहे ह्याचे डिटेल पाहायचे आहे. बघा तुम्हाला इथं इश्यू डेट आहे, ती इश्यू डेट कधी झालेलं आहे रेशन कार्डची, म्हणजेच रेशन कार्ड कधी आलेलं आहे त्याची इश्यू डेट आहे ती तुम्हाला इथं रेशन कार्डवरती बघायचं आहे आणि इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा रेशन कार्डचा नंबर आहे तो रेशन कार्ड नंबर तुमच्या कार्डवरतीच असणार आहे, तो बघून इथं व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. रेशन कार्ड नंबर इथं टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथं चेक डुप्लिकेट हा जो ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचा आहे. याच्यानंतर इथं नो डुप्लिकेट फाउंड असं दिसत असेल तर तुम्ही इथं पुढे फॉर्म भरू शकणार आहात. याच्यानंतर तुमचा जे काही ॲड्रेस आहे ते ऑटोमॅटिक येणार आहे आणि तुम्हाला इथं फक्त जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल I D असेल तर टाकू शकता. यानंतर तुमचं बँकेचं जे काही अकाउंट नंबर आहे किंवा I F S C code आहे ते तुम्हाला I F S C code टाकायचा आहे. पासबुकवरती तुमच्या असणार आहे ते तुम्ही इथं बघायचं आहे आणि ते बघून इथं टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला इथं तुमचं जे काही बँकेचं अकाउंट नंबर आहे हे इथं तुम्हाला टाकायचं आहे. बँकेचा अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर किंवा I F S C code टाकून झाल्यानंतर तुमची ब्रँच, बँकेची जी ब्रँच आहे ते इथं तुम्हाला त्याचं नाव जे आहे ते टाकायचं आहे.
ते झाल्यानंतर इथं तुमचं कनेक्शनचं टाईप काय आहे ते तुम्हाला बघायचं आहे. या ठिकाणी चौदा पॉईंट दोन के जी हे आहे, सिंगल बॉटल असणार आहे, म्हणजेच एकच सिलेंडर असणार आहे. यानंतर पाच के जीचं आहे ते आणि पाच के जी डी बी सी म्हणजेच डबल डबल कनेक्शन आहे हे पाच के जीचं डबल. सो तुम्हाला काय घ्यायचं आहे तर पहिला चौदा के जी आहे ते चौदा पॉईंट दोन के जी आहे ते सर्रास तेच सिलेक्ट राहू द्या आणि बाकीचं तुम्हाला हवं तर तुम्ही सिलेक्ट करू शकता, पण सिंगल कनेक्शन साडे चौदाचं आहे ते करायचं आहे. यानंतर इथं तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. नाही केला तरी पण काय हरकत नाही, कारण इथं ॲटोमॅटिक तुमच्या आधारला जो लिंक आहे तो फोटोच या ठिकाणी घेतला जाणार आहे. यानंतर तुमचा ॲड्रेस प्रूफ आहे, तो ॲड्रेस प्रूफसुद्धा या ठिकाणी आधार कार्डवरती जो आहे तो घेतला जाणार आहे. जर फोटो तुम्हाला अपलोड करायचा असेल तर पन्नास के बीपर्यंतच तुम्हाला तो अपलोड करता येतो, पण नाही केला तरी पण काय हरकत नाही, कारण आधारवरचाच घेतला जाईल. यानंतर तुमच्याकडे रेशन कार्ड आहे, ते रेशन कार्ड इथं सिलेक्ट फाईलवरती क्लिक करून तुम्ही इथं अपलोड करायचं आहे. पण जर तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर या ठिकाणी तुम्हाला एक सेल्फ डिक्लेरेशन आहे ते तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे. आता हे सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे स्वयं घोषणापत्र हे कसं डाउनलोड करायचं आणि अपलोड करायचं, तर इथं हा जो ऑप्शन आहे यामध्ये फॅमिली कंपोजिशन ह्याच्यावरती गेल्यानंतर पहिलाच मायग्रंट येणार आहे. यावरती क्लिक केलं की तुम्हाला इथं ती पी डी एफ आहे ती सेल्फ डिक्लेरेशनची ती डाउनलोड होणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता इथं डाउनलोड होत आहे. तर ही आहे ती सेल्फ डिक्लेरेशनची पी डी एफ. हे तुम्हाला स्वयंघोषणापत्र आहे, तर हे पूर्ण व्यवस्थितपणे भरायचं आहे आणि या ठिकाणी सिलेक्ट फाईल यावरती क्लिक करून तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. पण तुमच्याकडे रेशन कार्ड जर नसेल तर या ठिकाणी हे सेल्फ डिक्लेरेशन आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांनी रेशन कार्ड इथं अपलोड करायचं आहे. अपलोड करून झाल्यानंतर इथं ग्रीन सिग्नल असं दिसणार आहे. तर त्याच्यानंतर या ठिकाणी फॅमिली डिटेल किंवा जे मेंबर आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. आता यामध्ये जे पण आहे तुमचं हजबंड असेल तर ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं नाव, तुमचा जो काय आधार नंबर आहे तो आधार नंबर वगैरे टाकायचा आहे. रेशन कार्डमध्ये असणारे सगळे मेंबर इथं तुम्ही ॲड करून झाल्यानंतर इथं I accept हे सेल्फ डिक्लेरेशन आहे यावरती क्लिक करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं एक ॲप्लिकेशन I D दिसणार आहे. तो I D व्यवस्थित ठेवायचा आहे, म्हणजेच तो नंबर आहे तो व्यवस्थित जपून ठेवा आणि तो नंबर घेऊन तुम्हाला तुम्ही जो डिस्ट्रीब्युटर चूज केलेला आहे त्याच्याकडे तुम्हाला ओरिजिनल तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट तुम्ही घेऊन तिथं त्याच्याकडे द्यायची आहेत. डिस्ट्रीब्युटर जो आहे त्याच्याकडे गेल्यानंतर तुम्ही ते सगळे दिल्यानंतर तुम्हाला इथं गॅस कनेक्शन मिळणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकणार आहात.